FamilyPicnic म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं. त्याचप्रमाणे आमची फॅमिली पिकनिक अलिबाग या पर्यटन स्थळाला आम्ही आयोजित केलेली होती. ठाण्यावरून खोपटवरनं बसने आम्ही नागावमध्ये पोचलो. रिसॉर्टसुद्धा खूप छान होतं. पोचल्यानंतर काही काळ तिकडे आराम करून आम्ही समुद्रकिनारी जायला निघालो. तिकडचं वातावरणसुद्धा इतकं छान होतं की मनाला प्रसन्न वाटलं. गावाकडच्या रस्त्यांसारखं तिकडचे रस्ते, नैसर्गिक झाडं, तिकडचे घरांची रचना, तिकडचे पक्ष्यांचे किलबिलाट हे अतिशय मनाला प्रसन्न करणारं होतं. आणि नागाव बीच म्हणजेच समुद्र, तिकडचं वातावरण तर इतकं सुंदर होतं की समुद्रात कधी जातोय हे आम्हाला आवरतच नव्हतं. तिकडे वेगवेगळे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसुद्धा उपलब्ध होत्या. त्याचप्रमाणे तिकडे वेगवेगळे खायचे पदार्थ देखील अवेलेबल होते. आमच्या फॅमिलीने पहिली डुबकी मारली ती पाण्यातच. त्यानंतर मी आणि आई काही सुकी मच्छी घेण्यासाठी गेलेलो. तर नेहमीप्रमाणेच तिथे आमच्या कोळीनबाई ओळखीच्या निघाल्यामुळे त्यांनी आम्हाला जरा जास्तच सुकी मच्छी दिली, ती अगदी फ्रीमध्ये. त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे जवला, सोडे, सुखे बोंबील असे वेगवेगळे पदार्थ घेतले आणि त्यानंतर मी त्यांच्यासोबत जेवलेसुद्धा. काही काळ समुद्रावर मजा करून रिसॉर्टवर परत आराम करायला आलेलो होतो. आराम केल्यानंतर परत संध्याकाळी समुद्रावर काही ॲक्टिव्हिटी करायला गेलो आणि संध्याकाळचा सूर्यास्त इतका सुंदर होता की मनाचं आणि डोळ्याचं पारणं फिटतच नव्हतं. तर परत समुद्रकिनारी पोचल्यानंतर संध्याकाळचं समुद्रकिनाऱ्याचं वातावरण हे अगदीच निराळं होतं. त्या काळामध्ये ओहोटी असल्याने खोलवर समुद्रात जाऊन तुम्ही खेळूही शकत होतात. नक्कीच आमची फॅमिलीसुद्धा तिकडे गेली. पाण्यापासून मी मात्र लांब राहिलेले होते. तर समुद्रकिनाऱ्यावर काही दृश्य सुंदर टिपल्यानंतर थोडंसं रील्स, फोटो सेशन केल्यानंतर अखेरकार पाण्यामध्ये मला जायचं आमंत्रण मिळालंच आणि मी सुद्धा गेले. तर समुद्राचा निखळ लाटांचा आवाज, तिकडच्या शांतता हे मनाला खूपच छान वाटत होतं आणि आजूबाजूचा नैसर्गिक परिसरसुद्धा हा अतिशय वेगळा होता आणि सुंदरच होता. तर आमच्या काकालासुद्धा पाण्यात जायचं नव्हतं, पण म्हणतात ना, त्यालासुद्धा आमंत्रण देऊन सगळ्यांनीच त्याला नक्कीच पाण्यात भिजवलं आणि मलाही सुद्धा भिजवलं. तर काही वेळानंतर आम्ही समुद्रावरच्या फूड स्टॉलवर जाऊन तिकडच्या वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतला आणि <clears throat> तो खूपच छान होता. त्याचप्रमाणे समुद्रामध्ये सगळ्या फॅमिलीनी पाण्यामध्ये मजा केल्यानंतर काही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसुद्धा केल्या. बऱ्याच जणांनी, आमच्या तरुण मंडळींनी बनाना राईड ही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केली. मी मात्र नव्हती केली, कारण मला या ॲक्टिव्हिटीमध्ये भीती वाटत होती थोडी. पण नंतर मन झालं आणि नंतर मी बघितली ती स्पीड बोट. स्पीड बोट मी ह्यासुद्धा अगोदर ट्राय केलेली आहे, तर परत ॲड केली आणि आई रिसॉर्टमध्ये छानपैकी झोपाळ्यावर बसून आनंद घेत होती.
आणि ती पिकनिक जास्त एन्जॉय करत होती तिकडच्या वातावरणामुळे. तर मी जेटस्कीमध्ये बसले आणि मला ती इतकी आवडली की मी त्याच्या दोन दोन राईड केल्या आणि वा, काय स्पीड होत्या जेटस्कीचा. त्याच्यामध्ये जे आपले गाईड असतात ते छानपैकी जेटस्की हँडल करतात, त्यामुळे भीती वाटण्याची गरजच नव्हती. तर परत एकदा राईडवर जाऊन मी मस्तपैकी जेटस्की राईडची मजा घेतली. <clears throat> रिसॉर्टला रिटर्न आल्यावर आमच्यातली मस्ती काही कमी होत नव्हती. आम्ही परत सगळेजणं छानपैकी कोळी आणि छान गाण्यांवर आम्ही थिरकलो आणि खूपच नाचत होतो. परत आमचा चैतू दादू हा नेहमीप्रमाणे व्लॉग करत होता. आत्या, मी, आई असे आम्ही खूप छानपैकी नाचत होतो आणि नाचता नाचता वेळ कसा गेला हे आम्हाला कळलंच नाही. परत समुद्रावर येऊन आम्ही एक छान राऊंड मारला. तिकडचे सुकामेवेसुद्धा मी छानपैकी ट्राय केले आणि स्पेशली गोळा हा पण खूप टेस्टी होता. त्यानंतर रात्री काही आम्ही गेम्स खेळून आम्ही <clears throat> दुसऱ्या दिवशी निघण्याच्या तयारीला लागलो. स्पेशली जेवण आणि मोदक खाऊन आणि थोडंसं मी ड्रिंक घेऊन आम्ही अलिबागच्या छानपैकी वातावरणाला आणि नैसर्गिक पर्यावरणाला बाय बाय करून आम्ही परत ठाण्याच्या दिशेने प्रवास केला.